मनमाड नांदगाव रोडवरील बुरकुलवाडी परिसरात असलेल्या हनुमान मंदिरासमोर मोटारसायकल आणि कंटेनरच्या अपघातात नागापुर येथील दलित कार्यकर्ता तरुण जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून अपघात होताच येथील रहिवासी असलेले उपजिल्हा रुग्णालय समितीचे सदस्य दिनेश घुगे यांनी स्थानिकांना सोबत घेऊन तात्काळ मदतकार्य सुरू केलंय. रुग्णवाहिका बोलावून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलाय तर पोलिसांना कळवण्यात आलंय. हा तरुण नागापूर येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. नागापूर गावात या तरुणाबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. पुढील तपास पोलीस करत आहेत. मनमाड नांदगाव महामार्ग चौपदरीकरण झाल्यापासून या महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणावर वाहतूक वाढली आहे. जळगाव संभाजीनगरकडे जाणाऱ्या गाड्यांची वाहतूक यासह इंधन कंपनीच्या टँकरची मोठ्या प्रमाणावर वाहतूक या महामार्गावर होत असते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.